नमस्कार मंडळी, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी आणि पारंपरिक रेसिपी घेऊन आली आहे. आपण आज tandalache ladoo बनवणार आहोत. हे उकड्या tandalache ladoo आहेत आणि कोकण स्पेशल स्वीट डिश म्हणा किंवा लाडू आहे ते, हे खूप प्रसिद्ध आहे कोकणामध्ये लाडू. उकड्या तांदळापासून हे बनवले जातात, अतिशय पौष्टिक आहेत आणि खूपच गुणकारी आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी हे तांदूळ ठेवले आहेत. हे उकडे तांदूळ आहेत, असे तांदूळ घ्यायचे आणि हे तांदूळ मस्तपैकी लाईट गोल्डन कलरमध्ये भाजून घ्यायचे आणि चक्कीवर किंवा घरघंटीमध्ये दळून घ्यायचे, शक्य असल्यास जात्यावर दळायचे. तर मला हे पीठ माझ्या आईने बनवून दिलेलं आहे, तर तिने व्यवस्थित भाजून घेऊन जात्यावर दळून दिलं आहे मला पीठ. तर त्याच्या अर्धी वाटी मी साखर घेतली, अर्धी वाटी गूळ घेतला आहे, 4 चमचे काळे तीळ आहेत, थोडंसं मीठ आहे पाव चमचा, वेलची जायफळ पूड 1 चमचा आणि हे सुकं खोबरं जे आहे ते पाव वाटी आहे. तर हे जे प्रमाण आहे ती एकच वाटी घ्यायची, त्या वाटीनुसार हे प्रमाण घ्यायचं. एक वाटी पीठ घेतलं तर अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ, म्हणजे टोटल आपल्याला 1 वाटी गूळ आणि साखर लागेल. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण कुठचा पदार्थ कधी घालायचा हे जर व्यवस्थित केलं तरच आपले लाडू व्यवस्थित बनतील. तर मी आता ही साखर जी आहे ती पहिल्यांदा मिक्सरमध्ये बारीक करून घेते, त्याची अगदी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ आले तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर आता मी खोबरं पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. खोबरं मी भाजलेलं नाही आहे, कच्चंच आहे. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे अर्धी वाटी गूळ त्याच्यामध्ये घालून घेऊया. हे चांगलं चिरून घेतलं आहे मी गूळ बारीक करून. तुम्ही इथे ऑर्गॅनिक जे काळं गूळ असतं ना ते पण इथे वापरू शकता. आता ही मी पिठी साखर घेतली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
सुकं खोबरं जे आहे ते पाववाटीच घ्यायचं आहे आणि वाळलेलं चांगलं खोबरं पाहिजे, ते काय भाजण्याची गरज नाही आहे. आणि ते पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं अगदी. हे जे लाडू आहेत ना ते आमच्या लहानपणी खूप बनवले जायचे, खूप छान लागतात. भुकेच्या वेळेस आम्ही एक एक दोन दोन खायचो आणि आम्हाला खूप मजा यायची तेव्हा. ती चव, ते दिवस वेगळेच होते. हे गुणकारी आणि पौष्टिक लाडू तेव्हा कुणाकडे जर जायचं असेल पाहुण्यांकडे तर खाऊ म्हणून घेऊन जायचो किंवा एक भेट म्हणून पण दिले जायचे. हे लाडू खूपच फेमस आहेत कोकणामध्ये, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप भारी लागतात. तर आता मी हे मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित जवळ येण्यासाठी, मिळून येण्यासाठी मिक्सरमध्ये एक 2-3 मिनटासाठी फिरवून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. एक 2-3 वेळा मला हे फिरवून घ्यावं लागेल मिश्रण, कारण जास्त आहे म्हणून. तर बघा आपला लाडू असा दबला म्हणजे मूठ आवळली जाते, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे परफेक्ट. तर मी आता 3 वेळा हे लावून घेतलं आहे मिक्सरमध्ये. तर आपलं गूळ पण व्यवस्थित बारीक झालं आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस जे आहेत ते घालून घेऊयात. तर मी इथे ना हे तीळ आहे 4 चमचे घेतलेत मी, 4 टेबलस्पून. हे चांगले स्वच्छ निवडून गॅसवर भाजून घेतलेत मी. तर ते तीळ घालायचे, पांढरे तीळ पण इथे तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर मी इथे सुकं खोबरं जे आहे ना ते बारीक करून घातलं आहे, तुम्ही किसून पण घालू शकता. आणि आता इथे मी एक 4 टेबलस्पून तूप घालून घेते. हे तूप मी कोमट करून घेतलं आहे. तूप पण जास्त घालायचं नाही, कारण नाहीतर त्याच्यामध्ये तुपाचाच स्वाद येईल. आपल्याला ओरिजिनल तांदळाचाच स्वाद पाहिजे याच्यामध्ये, तांदळाच्या पिठाचा. त्याच्यामुळे प्रत्येक जिन्नस घालताना अगदी बरोबर परफेक्ट प्रमाणामध्येच घालायचं. तर मी तुम्हाला जे प्रमाण दाखवलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, अगदी स्वाद येतो तांदळाच्या लाडवाचा. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 2-3 मिनटं आपल्याला लागतील मिक्स करायला. हे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही, फक्त ह्याला मेहनत ते भाजून दळेपर्यंतच मेहनत आहे. जर तुम्ही जात्यावर दळलं तर, नाहीतर अजिबात मेहनत नाही आहे, फक्त भाजण्याचीच मेहनत आहे तांदूळ. आणि चक्कीला लावून आणायचे किंवा मग घरघंटीला, पण जात्यावर दळलेल्या लाडवाचा स्वादच वेगळा आहे. तर मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर आता हे लाडू वळण्यासाठी आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट झालं आहे बघा. तर मी आता हे इथे वळून घेते, तुम्हाला दाखवते कसा वळायचा लाडू. पहिल्यांदा थोडासा असा आवळून घ्यायचा, नंतर हातावर घेऊन वरच्या उजव्या हाताने हलका हलका प्रेस करून मस्त मुठीमध्ये आवळून घ्यायचा. तर आपला बघा लाडू मस्त रेडी झाला आहे. तर मी आता परत तुम्हाला दुसरा लाडू वळून दाखवते. हे लाडू अगदी इझिली वळले जातात, कोणीही बनवू शकतं. हे लाडू लहान मुलांना पण देऊ शकता, अगदी आवडीने खातात हे. आणि ह्याला जास्त काहीच साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होतात. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालण्याची पण गरज नाही एवढी. ड्रायफ्रूट्स घालू शकता, पण जी ओरिजिनल चव आहे ना तांदळाच्या पिठाच्या लाडवाची ती येणार नाही, म्हणून मी ह्याच्यामध्ये स्किप केले, ड्रायफ्रूट्स घातले नाहीत मी. तर अशा प्रकारे व्यवस्थित वळून घ्यायचे. ह्याला तूप पण जास्त लागत नाही. एका साईजमध्ये जेवढे साईज पाहिजे तुम्हाला लहान मोठी तसं तुम्ही वळून घ्या. मोठी पाहिजे तर मोठी पण करू शकता तुम्ही. तर बघा आपले लाडू तयार झालेत, किती मस्त दिसत आहेत बघा. हे जे तीळ आहेत त्याच्यामध्ये काळे, ते फार सुंदर दिसतात आणि चवीला अप्रतिम लागतात. पांढरे तीळ पण तुम्ही वापरू शकता इथे. तर आता मी थोडं लाडू सजवून दाखवते तुम्हाला, म्हणजे कोणाकोणाला कळत नाही ना कुठचे तांदूळ वगैरे घ्यायचेत, तर म्हणून मी मुद्दाम असे ताटामध्ये पसरवलेत तांदूळ, की हे तांदूळ घ्यायचेत उकडे म्हणून. ह्याचे लाडू फार छान लागतात. तर मी ह्या तांदळामध्ये ते लाडू ठेवते, दिसायला पण छान दिसत आहेत डेकोरेशन म्हणून, बाकी काही नाही. तर सगळे लाडू मी लावून घेते. हे लाडू टिकायला महिनाभर मस्त आरामात टिकतात. पण मी आता थोडेच करून घेतलेत, अजून पण मला भरपूर पीठ दिले आईने. हे संपल्यावर मी परत दुसरे बनवणार आहे. तर हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून थोड्याशा पिठाचे बनवून घेतले मी. तर बघा अशा प्रकारे मी हे लाडू सजवून घेतलेत, म्हणजे बघणाऱ्याला पण समजेल की असे तांदूळ असतात, हे तांदूळ घ्यायचे. लाडू बघा फार सुरेख झालेत.
तुम्हाला जर याच्यामध्ये साखर नको असेल तर पूर्णपणे गुळाचा वापर करू शकता, छान होतात. मी थोडं कॉम्बिनेशनमध्ये बनवलेत, कारण साखरेचा गोडवा, गुळाचा गोडवा ह्या लाडूमध्ये खूप छान लागतो म्हणून. तसं पारंपरिक ही रेसिपी गुळामध्येच आहे, याच्यामध्ये गुळच वापरलं जातं. परत भेटेन एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.